दिवाळीच्या फराळामध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा पदार्थ म्हणजे स्वादिष्ट, खमंग, कुरकुरीत अशी भाजणीची chakli. Chakli बनवण्यासाठी तयार करण्यात येणारे पीठ म्हणजेच भाजणी आज आपण दीड किलोच्या योग्य प्रमाणामध्ये बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स सहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम भाजणी बनवण्यासाठी ना इथे मी रेशनचे जाडसर असे तांदूळ घेतलेले आहेत. इथे जो मी तुम्हाला ग्लास दाखवला आहे ना, या ग्लासने मोजून दोन ग्लास इतके इथे मी हे तांदूळ घेतले आहेत. याचे वजनी प्रमाण म्हणाल ना तर पाचशे ग्रॅम इतके आहे. सर्व तांदूळ आधी मी स्वच्छ निवडून त्यानंतर धुवून सावलीमध्ये सुकवून घेतले आहेत. भाजणी बनवण्यासाठी कधीही रेशनच्या जाडसर तांदळाचा वापर करावा, यामुळे भाजणी जी आहे ना ती छान अशी फुलते व चिकट होते. यानंतर आता इथे मी घेतली आहे एक वाटी मुगाची डाळ, याचे वजनी प्रमाण शंभर ग्रॅम इतके आहे. तसेच एक वाटी उडदाची डाळ, याचेही वजनी प्रमाण शंभर ग्रॅम इतके आहे. यानंतर इथे मी घेतले आहेत दोन वाटी पोहे. कांदे पोहे बनवण्यासाठी आपण जे पोहे वापरतो ना तेच पोहे इथे मी मोजून दोन वाटी इतके घेतले आहेत. याचे वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम आहे. तर इथे मी एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ज्या ग्लासने मी तांदूळ मोजून घेतले आहेत ना त्याच ग्लासने मोजून एक ग्लास इतकी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. त्या हरभऱ्याच्या डाळीचे वजनी प्रमाण म्हणाल तर अडीचशे ग्रॅम इतके आहे. तर आता इथे मी तुम्हाला जी वाटी दाखवली आहे ना या वाटीने मोजून एक एक वाटी मी मुगाची डाळ तसेच उडदाची डाळ व त्यानंतर दोन वाटी इतके पोहे घेतले आहेत. तर हरभऱ्याची डाळ जी आहे ना ती इथे मी वाटीने मोजलेली नाही, एक ग्लास हरभऱ्याची डाळ मोजून घेतलेली आहे. तर डाळी ज्या आहेत ना त्या सर्व मी स्वच्छ अशा निवडून त्यानंतर धुवून सावलीमध्ये सुकवून घेतल्या आहेत. आता आपण भाजणीमध्ये ॲड करायचे मसाले पाहूयात. तर इथे मी एक वाटी धणे घेतले आहेत, त्यानंतर एक वाटी पंढरपुरी डाळ म्हणजेच फुटाण्याची डाळ घेतली आहे, एक वाटी सबंध असे जिरे घेतले आहेत. तर इथे मी ग्लासने व वाटीने सर्व साहित्य मोजून घेतले आहेत. वाटीने मोजलेले सर्व साहित्य जे आहे ना ते सपाट वाटी घेतलेले आहेत. या वाटीने मोजून घेतलेल्या सर्व साहित्याचे प्रमाण वजनी शंभर ग्रॅम इतके आहे. यानंतर इथे मी घेतले आहे एक वाटी साबुदाणा. तर साबुदाणा जो आहे ना याचे वजनी प्रमाण ही शंभर ग्रॅम इतके आहे. भाजणीचे सर्व साहित्य इथे तयार आहे. आता आपण भाजणी भाजून घेऊयात. त्यासाठी इथे गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली. ती कढई गरम झाली आहे. तर आता गॅसची फ्लेम जी आहे ना ती इथे मी लो ठेवली आहे. लो गॅसच्या फ्लेमवरती ही भाजणी जी आहे ना म्हणजेच भाजणीचे सर्व पदार्थ इथे मी छान असे सतत असे मिक्स करत भाजून घेत आहे. तर इथे मी सुरुवातीला जिरे भाजून घेत आहे. तर पाहू शकता जिरे जे आहेत ना ते छान असे लालसर रंगावरती खरपूस असे भाजले गेले आहेत. मस्त असा याचा सुगंध जो आहे ना पूर्ण घरभर दरवळत आहे. असा सुगंध याचा यायला लागला की समजायचे जिरे भाजले गेले आहेत. भाजलेले सर्व जिरे आहेत ना ते आता इथे मी बाजूला काढून घेत आहे. भाजणी भाजताना कधीही फुल गॅस करायचा नाही व भाजणी आपली करपवायची नाही.
भाजणी जी आहे ना म्हणजेच भाजणीचे सर्व पदार्थ हे लो गॅसच्या फ्लेमवरती भाजून घ्यायचे. जिरे भाजल्यानंतर आता इथे मी धने भाजून घेत आहे. तर धने इथे मी एक वाटी घेतले आहे. जिऱ्याप्रमाणेच धने इथे छान असे सतत मिक्स करत लालसर रंगावरती खरपूस असे भाजून घेत आहे. जिऱ्याप्रमाणेच धन्याचाही मस्त असा सुगंध इथे घरभर दरवळत आहे. तर इथे पाहू शकता धनेही आपले छान असे लालसर रंगावरती भाजले गेले आहेत. धने व जिरे जे आहेत ना ते भाजणीमध्ये ॲड केल्यामुळे chakli तयार करताना ना यामध्ये कोणताही chakli मसाला ॲड करण्याची आवश्यकता भासत नाही. chakli खाण्यासाठी अतिशय स्वादिष्ट अशी तयार होती. भाजलेले सर्व धने इथे मी बाजूला काढून घेत आहे. यानंतर आता इथे मी एक वाटी जी पंढरपुरी म्हणजेच फुटाणा डाळ घेतली आहे ना ती भाजून घेत आहे. तर डाळ भाजतानाही आपल्याला सतत असे याला मिक्स करत भाजून घ्यायची आहे, नाहीतर डाळ जी आहे ना ती पटकन अशी करपली जाते. बरेच लोक जे आहेत ना ते हरभरा डाळ यामध्ये ॲड केल्यामुळे फुटाण्याची डाळ ॲड करत नाहीत, परंतु फुटाण्याची डाळ ॲड केल्यामुळे चकलीला आहे ना मस्त असा कुरकुरीतपणा व खमंग स्वादिष्टपणा येतो. त्यामुळे फुटाण्याची डाळ जी आहे ना ती अवश्य ॲड करावी. तर इथे पाहू शकता फुटाण्याची डाळ ही आपली छान अशी लालसर रंगावरती खरपूस भाजली गेली आहे. भाजलेली सर्व फुटाण्याची डाळ जी आहे ना ते आता इथे मी बाजूला काढून घेत आहे. यानंतर आता इथे मी भाजून घेत आहे पोहे. तर इथे पोहे जे आहेत ना ते मी दोन वाटी घेतलेले आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठी आपण जे पोहे वापरतो ना तेच पोहे इथे मी घेतले आहे. पोहे पातळ असल्यामुळे ना हे कंटिन्युअसली आपल्याला सतत मी अशा प्रकारे हलवत भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर पोहे जे आहेत ना ते करपू शकतात. तर पोहे भाजल्यानंतर ना याचा छान असा लालसर कलर आलेला आहे, तसेच याचा मस्त असा खळखळ आवाज येत आहे. तसेच हे पोहे थोडेसे आकसले गेले आहेत. मस्त असे खरपूस लालसर रंगावरती पोहे आपले भाजले गेले आहेत. भाजलेले सर्व पोहे जे आहेत ना कढईमधून आता मी बाजूला काढून घेत आहे. यानंतर आता इथे मी डाळी भाजून घेत आहे. सर्वात प्रथम जी एक वाटी मुगाची डाळ घेतली होती ना ती डाळ इथे मी छान अशी लालसर रंगावरती खरपूस अशी भाजून घेत आहे. तर भाजणी भाजत असताना ना याला सतत अशा प्रकारे हलवत राहावे लागते, नाहीतर ही एकसारखी भाजली जात नाही व कच्ची राहते किंवा करपते. यामुळे आपली भाजणी जी आहे ना याची चव बिघडली जाते. तिथे पाहू शकता डाळ ही छान अशी लालसर रंगावरती भाजली गेली आहे. भाजलेली सर्व डाळ जी आहे ना ती इथे मी आता बाजूला काढून घेत आहे. मुगाची डाळ जी आहे ना ती भाजून घेतल्यानंतर आता इथे मी उडदाची डाळ जी आहे ना ती भाजून घेत आहे. सेम त्याच पद्धतीने इथे मी उडदाची डाळ भाजून घेत आहे. तर ही भाजणी भाजण्यासाठी ना बराच वेळ लागतो. तर इथे मला एकूण ही दीड किलोची भाजणी भाजण्यासाठी ना एकूण दोन तास इतके लागलेले आहेत. मंद गॅसवरती ही भाजणी भाजणी जी आहे ना ती इथे मी खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. तर पाहू शकता अशाच प्रकारे आपली उडदाची डाळ ही छान अशी एकसारखी लालसर रंगावरती भाजली गेली आहे. भाजलेली सर्व उडदाची डाळ इथे मी बाजूला काढून घेत आहे. उडदाच्या डाळीमुळे ना चकलीला एक छान असा चिकटपणा येतो. यामुळे chakli जी आहे ना ती आपली अजिबात तुटत नाही, याचे तुकडे पडले जात नाही. यानंतर आता इथे मी भाजत आहे हरभरा डाळ. तर ही हरभरा डाळ जी आहे ना ती मी ग्लासने मोजून घेतली आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल ना तर अडीचशे ग्राम आहे.
ज्या ग्लासने मी तांदूळ मोजले होते ना सेम त्याच ग्लासने इथे मी हरभरा डाळ मोजून घेतली आहे व बाकीचे जे सर्व साहित्य आहे ना ते एका वाटीने मोजून घेतले आहे. तर हरभरा डाळ भाजण्यासही बराच वेळ लागतो. तर इथे पाहू शकता छान अशी हरभरा डाळ ही इथे लालसर रंगावरती भाजली गेली आहे. भाजलेली हरभरा डाळ जी आहे ना ती आता इथे मी बाजूला काढून घेत आहे. तर भाजणी भाजताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेही आपण पदार्थ भाजत आहोत ना ते सतत असे मिक्स करत भाजत राहायचे, नाही नाहीतर ते एकसारखे असे भाजले जात नाही. हरभरा डाळ भाजून घेतल्यानंतर आता इथे ना मी सर्वात शेवटी तांदूळ भाजून घेत आहे. तर हे तांदूळ जे आहेत ना ते रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. याचे वजनी प्रमाण पाचशे ग्रॅम इतके आहे. तांदूळ इथे आपल्याला छान असे लालसर रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. तर तांदूळ येत नाही इथे आपल्याला कोणतेही महाग तांदूळ वापरायची आवश्यकता नाही. जाडसर असे रेशनचे तांदूळ वापरल्यामुळे भाजणी जी आहे ना ती फुलते व चिकट अशी तयार होते. तर पाहू शकता तांदूळ ही छान असे खरपूस लालसर रंगावरती भाजून घेतलेले आहेत. भाजलेले सर्व तांदूळ जे आहे ना ते आता इथे मी बाजूला काढून घेत आहे. यानंतर आता इथे मी भाजत आहे साबुदाणा. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा ही छान असा खळखळ आवाज येईपर्यंत मस्त असा भाजून घेत आहे. तर साबुदाणाही पाहू शकता छान असा भाजला गेला आहे. आता भाजलेला सर्व साबुदाणा जो आहे ना तो इथे मी बाजूला काढत घेत आहे. साबुदाणा घातल्यामुळे चकलीला मस्त असा एक चिकटपणा येतो, chakli आपली तुटत नाही, याचे तुकडे पडले जात नाहीत बनवताना. तर अशा प्रकारे फायनली आपले भाजणीचे सर्व साहित्य जे आहे ना तिथे भाजून तयार आहे. तर हे सर्व साहित्य जे आहे ना ते आपल्याला पूर्णपणे आता थंड करून घ्यायचे आहे व त्यानंतर गिरणीमधून दळून आणायचे आहे. तर इथे मी भाजणीचे सर्व साहित्य भाजून घेतल्यानंतर थंड होण्यासाठी ठेवलेले आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपली भाजणी जी आहे ना ती थंड झाल्यानंतर मी गिरणीमधून दळून आणलेली आहे. मस्त अशी बारीकसर दळलेली भाजणी आपली इथे तयार आहे. छान असं या भाजणीचा सुगंध जो आहे ना तो येत आहे. ही भाजणी पुष्कळ दिवस टिकते. बारीक चाळणीने चाळून हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये ही भाजणी भरून ठेवायची व त्यानंतर लागेल अशी आपल्याला वापरून यापासून चकल्या तयार करायच्या. तर फ्रेंड्स, या रेसिपीचे सर्व साहित्य जे आहे ना ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वजनी व वाटीच्या प्रमाणानुसार दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. कशी वाटली रेसिपी कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.